युट्यूबवर टाकता.
मैं पागल हूँ.
तर आज आपण आमची शाळा शिवाजीराव पाटील विद्यालय इथे आलो आहोत.
पहिलीची आठवण ताजी करायला आलो. हे स्थान शिक्षण केलं आम्ही बारीकपणीच.
ह्याचं का नाव आहे बेटा?
गौरी.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या Mane Gavthi Vlogs या चॅनलवर. तर आज आपण आमचे शिवाजीराव पाटील विद्यालय या शाळेमध्ये आलो आहोत विथ my brother.
शाळा बघायला आलो आज आपण.
आज तर आम्ही आम्हाला
पहिलीची आठवण ताजी करायला आलो. हे स्थान शिक्षण केलं आम्ही बारीकपणीच. इथून आज इथून मोठे झालो आम्ही.
तर पूर्वी माझा जो हात आहे ते इथं पोचत नव्हता, आता बघू शकता तुम्ही.
Time changes.
आणि आता इथे येऊन एवढं असं छान वाटतंय की पूर्वी शाळेत येऊ वाटत नव्हतं आम्हाला.
आता इथून चालू आहे.
आता हे बघण्यासाठी खास आलो होतो आम्ही. तुम्ही बघू शकता आमचे वर्ग वगैरे कसे होते. हे आमचं संगणक कक्ष होतं. इथे आमचे पूर्ण कम्प्युटर वगैरे होते. आता पण हे संगणक कक्षच आहे कदाचित, यामध्ये कम्प्युटर वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. तर आज आमची जुनी आठवणी ताज्या झाल्या इथे येऊन आमच्या शाळेमध्ये. इथं आमचा आठवी अ तुकडी होती यामध्ये आणि मी इथेच राहत होतो अ मध्ये. हे आमची प्रयोगशाळा, येथे ऑफिस, हे स्टाफ रूम, इथे सर्व शिक्षक बसत होते. आम्ही यायचं, इकडून तिकडे जायचं, एकदम असं जुन्या आठवणी येत आहेत आता सध्या. तर आपला भाऊ त्याचा व्लॉग शूट करतोय. तर या शाळेमध्ये आमचं बालपण गेलेलं आहे आणि आम्ही जे काही आमचा जो पाया असतो, पायाभरणी, ते इथूनच झालेली आहे. एक किचन रूम आहे, इथे आम्हाला राईस वगैरे बनवून देत होते. आणि इथे भरपूर असे मोठे मोठे झाडे पूर्वी पण होते, आता पण आहेत, पण आता कमी झालेले आहेत पहिलेच्या हिशोबाने. आता सध्या कमी झाडं आहेत. इथं पण एक बदामाचं झाड होतं पहिलं, नंतर काढून टाकलेत कदाचित. आणि हा आमचा मेन एंट्री करायचा गेट होता, इथून आम्ही आतमध्ये यायचं. आणि इथं मेन म्हणजे काय आहे, इथं दुकान होतं. आम्ही इथं सारखं काही ना काही घेत राहत होतो. तर आता थेट शेताकडे जाऊयात, चला. व्यवस्थित व्यवस्थित. तर हे आमच्या इथं पहिलं असं खेळत होते, आता आणखी चालूच आहे लहान लेकरांचं. अच्छा, हे दगडाला पुढे लोटायचं का? बर बर.
तर मित्रांनो, हे आमच्याकडे इथे लहानपणी खेळत होते, आता जास्ती करून बंदच झालेलं आहे. तरी जे लहान लहान लेकर आहेत ते सध्या खेळतात. हे का नाव आहे तुझं?
गौरी.
का ह्याचं का नाव आहे बेटा?
गौरी.
गौरी आहे. अच्छा,
बाई, नाव काय आहे तुझं सांग मला.
युट्यूब
युट्यूब
इंस्टावर नाही हो, युट्यूब वर टाकता हो. तुला का झालं?
काय म्हणतात रेणुका कांबळे.
तुमचं पण इंस्टाग्राम अकाउंट आहे? अरे बापरे.
रेणुका कांबळे.
अच्छा अच्छा. हे बारक्याला काय झालं असं काय करायला ना? काय झालं रे तुला? होडा का मारायलायस? अरे इलेक्ट्रॉन एक्साइटेड स्टेटला गेला काय? आता आधी तुझं नाव सांग बेटा, काय नाव आहे
सरस्वती सुधाकर कांबळे. माझा बी विक्रम सुधाकर कांबळे.
तुझं? आई हसलास का बरं? तुझं बेटा?
माझा पिराती साधू जात.
जोरात जोरात काय?
पिराती साधू जात. बारक्याचं नाव आहे
ये ये तुझं नाव काय आहे सांग बेटा,
सई. सई पूर्ण सांग.
पूर्ण सांग बेटा, पूर्ण.
सई साधू जात.
हा, तर आमच्याकडे एवढे गुणाचे लेकर आहेत. कितवीला आहेस तू?
तिसरी.
तिसरीला आहेस का? अरे बाप रे,
तिसरीला आहे मी. ही नाही माझ्या वर्गातली आहे. नाही, मी दुसरीला.
दोघी बहिणी हो ना?
हो. नाही, मी दोघी पहिलीला, मी पहिलीला पहिलीला.
हा,
ही दोघी बहिणी आहे, ही दोघं भाऊ आहे.
तू पहिलीला आहेस. आले का? होय पाटील, पाणी देण्यासारखं आहे आणि त्याला देव का एक पाणी?
काय हा द्या ना. आ, पाण्या हो द्या. हे पट म्हणजे काळं पडलं असलं पारक. आता हे हे आहे का नाही?
हम्म.
हा बघ, हे मधला काळा पडा हे चौपट.
हम्म. ते पांढरा म्हणजे ते अजून परिपूर्ण झालं नाही का?
हा हा हो, नका नका, अनेक पाणी द्या.
हम्म.
आमगळ आमगळ रान माती हाताला आणि मग पुन्हा कोलावून काढून घ्या.
हा, चलते चलते, तसं करतो मग. अनेक पाणी देतो.
हं, का नाही सगळं.
ओके, हाय की पाणी आहे सगळं आहे. तर आणखी एक आनंदाची बातमी आहे की रोडची साफसफाई केलीत, म्हणजेच काम करणार आहेत कदाचित. तर आपण बघूत नंतर कसं होईल काम वगैरे. तर आजच्या ब्लॉगसाठी इथेच थांबू, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला.